आदतचा असंच असतो आणि ह्या आदतची बैल सुद्धा अशीच. फक्त मालकाने कवा पळवायचा, कुठं पळवायचा, कसा पळवायचा ते ठरवा. जुन्या काळात बैल पळवत होती, दात लावल्यावर बैल पळवायची. ती बैल सलग माझ्या मते 6-6, 7-7 वर्ष एक एक नंबर मध्येच पळत होती. आणि आता आदतला या ठिकाणी हाव लागली, रोज बैल पळवायला लागले. आज इथं एक तर उद्या गटालाच मार खायला लागला. याचा विचार करा आदतवाले. आणि आदतचेच मालक आता लय झाले. आदत बैल आणि आदत मालक मुलाखतीत बघायला भेटतात. याव घाण ठेवलं, त्याव घाण ठेवलं आणि बैल घेतला. अशानं खेळ पूर्ण होत नाही, नाद पूर्ण होत नाही. कारण एक मैदान म्हणलं की एका मैदानाचा खर्च कमीत कमी 10 ते 15 हजार रुपये. कमवायला किती दिवस लागतात, घालवायला फक्त काही क्षण, फक्त आशा. एक नंबरचं लाख रुपयाचं बक्षीस आहे, परंतु लाख रुपये असं मिळत नाही. बैल असा तयार करा की कुठल्याही कडनं येऊ द्या, त्याला पळायची अंगात रग आणि धमक निर्माण करा आणि तरच मैदानात उतरवा. आदतचा असंच असतो.
मंडळी, नक्कीच तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून ऐकलं आपल्या सर्वांचे लाडके प्रसिद्ध समालोचक बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले सुनील मोरे सरकार नक्की काय बोलले. मंडळी, सुनील मोरे सरकार बोलले की आदत वासराबद्दल, आदत वासरांना हे गॅप देऊन पळवायचं, तेव्हाच मैदानामध्ये कुठंतरी पुढे चालून ते वासरू नाव करेल. म्हणजे सुनील मोरे सरकार बोलले, अगोदर बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये जुन्या काळी बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आदत वासरे जास्त मैदानामध्ये पळत नव्हते आणि ते बैल 7-8 वर्ष एकाच नंबरामध्ये पळायचे. तर मंडळी, आता असं झालं, आदत वासरं जास्त मैदानामध्ये पळतात आणि काही मैदानामध्ये पहिला नंबर पटकावतात आणि काही मैदानामध्ये गटालाच मार खातात. याचं कारण म्हणजे जास्त दाट मैदानामध्ये गाडा मालक आदत वासरांना पळवतात आणि त्यामुळे कुठंतरी ते आदत वासरू रिवर्स येतं आणि मैदानामध्ये गटालाच मार खातं. सुनील मोरे सरकार यांचं मत आहे, आदत वासराला जास्त मैदानामध्ये पळवायला नाही पाहिजे, गॅप टू गॅप मैदानामध्ये पळवायला पाहिजे, नक्कीच ते वासरू चांगलं मैदानामध्ये पळेल असं सुनील मोरे सरकार यांचं मत आहे. म्हणणं व्हिडिओबद्दल आम्हाला कळवायला विसरू नका आणि असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.